शिराळा औद्योगिक वसाहतीमधील तेल निर्मिती करणाऱ्या कारखान्यास अचानक आग लागून लाखो रुपयांचं नुकसान झालं असून कोणतीही जीवितहानी झाली नाही. सदर घटना बुधवार दिनांक एकतीस रोजी दुपारी चारच्या दरम्यान घडली आहे. विश्वास साखर कारखाना व ईश्वरपूर येथील अग्निशामक दलाच्या तीन तासांच्या प्रयत्नानंतर आग आटोक्यात आली. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी आहे की येथील औद्योगिक वसाहतीमधील विलास बजरंग खोत यांची गुरुकृपा रिन्युएबल एनर्जी ही प्लास्टिकपासून पायरोसिस ऑइल तयार करणारी कंपनी आहे. या ठिकाणी पाच ते सहा कामगार कामाला असतात. आज दुपारी अचानक आग लागली. यावेळी येथील कामगार पळून बाहेर पडले. यामुळे जीवितहानी टळली. या आगीमध्ये कच्चा माल, यंत्रसामुग्री, जेसीबी, पत्राचा शेड आदी जळून खाक झाला. घटनास्थळी नगराध्यक्ष पृथ्वीसिंग नाईक, नगरसेवक राजसिंग पाटील, नगरसेवक अवधूत गायकवाड, नगरसेवक राजसिंह पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी अरुण पाटील, पोलीस उपनिरीक्षक उदय पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वरुटे, श्रीराम नांगर पाटील यांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी आमदार सत्यजित देशमुख व माजी आमदार मानसिंगराव नाईक यांनी पाहणी केली. शिराळा शहरापासून औद्योगिक वसाहती साधारण चार किलोमीटर आहे, परंतु आगीचे असे गंभीर प्रकार घडत असतानाही एम I D सीची स्वतंत्र अशी अग्निशमन यंत्रणा उपलब्ध नाही, ही शोकांतिका आहे. एम I D सीची एकोणीसशे नव्वद साली स्थापना होऊनही यासाठी कुठेच पाठपुरावा झालेला दिसत नाही. तसेच शिराळा नगर पंचायतीचा अग्निशमन बंब अजूनही धूळ खात पडून आहे. त्यासाठी नव्वद लाखांचा खर्च झाला. बंबासाठी सहा प्रशिक्षित कर्मचाऱ्यांची गरज असताना येथे शिडी पकडायलाही मनुष्यबळ नाही, ही वस्तुस्थिती आहे. नव्या कारभाऱ्यांनी यासाठी पाठपुरावा करून कुशल मनुष्यबळ उपलब्ध करून द्यावं, अशी नागरिकांची मागणी आहे. बीबीएल मराठीसाठी दिनेश हसबनीस, नागपंचमीचे शिराळा.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.